नमस्कार मंडळी, aarti's recipe marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. नेहमीचे तेच तेच नाश्त्याचे पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल तर हा अगदी वेगळा एक वाटी कच्च्या तांदळापासून अतिशय पौष्टिक आणि खमंग कुरकुरीत नाश्ता नक्की बनवून पहा. हा नाश्ता तुम्ही मुलांच्या शाळेच्या डब्याला सुद्धा देऊ शकतात, मुलांना सुद्धा फार आवडतो. तर नाश्ता बनवण्यासाठी इथे मी एक वाटी तांदूळ 3 तासांसाठी पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहे. सोबतच कोथिंबीर बारीक चिरून घ्यायची आहे. एक मध्यम आकाराचा कांदा सुद्धा जमेल तितका छान बारीक चिरून घ्यायचा आहे. त्याचसोबत अर्धा इंच आलं साल काढून त्याचेही काप करून घ्यायचे आहे. तसेच आपल्याला हिरवी मिरची सुद्धा लागणार आहे. तर सुरुवातीला मी सांगितलं की एक वाटी तांदूळ 3 तास पाण्यामध्ये भिजवून घेतलाय. तांदूळ व्यवस्थित भिजलेला आहे. पण हा नाश्ता तुम्हाला सकाळी सकाळी मुलांच्या डब्यासाठी करायचा असेल तर हा तांदूळ तुम्ही रात्रभर पाण्यात भिजवून घेतला तरीही चालेल. तांदूळ कुठलाही घेऊ शकतात, फक्त ज्याचा भात चिकट होतो असा तांदूळ घ्यायचा नाही. भिजवलेल्या तांदूळातील संपूर्ण पाणी निथळून घ्यायचं आणि हा तांदूळ मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा. यापासून तयार होणारं मिश्रण आपल्याला दाटसर करायचं आहे, म्हणून तांदूळामध्ये अजिबात पाणी राहू द्यायचं नाही. तांदूळामध्ये पाणी राहिलं तर मिश्रण पातळ होणार आणि नाश्ता नीट तयार होणार नाही. तांदूळ मिक्सरच्या भांड्यात काढले. इथे माझ्याकडे 2 लहान आकाराचे उकडून घेतलेले बटाटे आहे. बटाटा जर मोठ्या आकाराचा असेल तर फक्त एक घ्यायचा, हे लहान आहे म्हणून मी 2 घेतले. बटाटा गार झाल्यानंतर साल काढून घेतलेले आहे. फोडी करून तांदळासोबतच मिक्सरच्या भांड्यात घालायचा. उकडलेला बटाटा घातल्याने नाश्त्याची चव छान लागते आणि नाश्ता मऊसूत आणि फ्लफी होतो. यामध्ये आता अर्धा इंच आलं आणि एक हिरवी मिरची घालायची. तुम्हाला किती तिखट खायचं त्यानुसार हिरवी मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. तर या वाटीने मी एक वाटी गच्च भरून तांदूळ भिजवला होता. तर सारख्याच वाटीने फक्त पाव वाटी आपल्याला ताजं दही यामध्ये घालायचं आहे. दही आंबट घ्यायचं नाही, ताजं घ्यायचं. पोहे खाण्याच्या चमच्याने दही मोजायचं असेल तर हे 4 चमचे दही आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि सारख्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. त्यातून मी फक्त पाव वाटी पाणी घालते आणि मिश्रण वाटून घेते. वाटताना गरज वाटल्यास आपण अजून पाणी घालू, पण मिश्रण अजिबात पातळ होऊ द्यायचं नाहीये. फक्त व्यवस्थित वाटता यावं इतकंच पाणी यामध्ये घालायचं. इडलीचं बॅटर असतं ना, त्यापेक्षा सुद्धा थोडीशी दाटसर कन्सिस्टन्सी आपल्याला याची ठेवायची आहे. तर या पद्धतीने बॅटर इथे मी छान बारीक करून घेतलेलं आहे, तयार करून घेतलेलं आहे. अर्धी वाटी पाणी घेतलं होतं, त्यातून सुद्धा माझं चमचाभर पाणी उरलेलं आहे. पण मिक्सर कसं आहे त्यानुसार तुम्हाला हे संपूर्ण पाणी लागू शकतं किंवा थोडंसं उरेल सुद्धा. फक्त बारीक करायचं आहे, पातळ होऊ द्यायचं नाही. छान असं बॅटर तयार झालेलं आहे. त्यानंतर आता या नाश्त्यामध्ये थोडासा आपल्याला किसलेला दुधी भोपळा सुद्धा घालायचा आहे. तर छोटासा दुधी भोपळ्याचा तुकडा घेतलाय, त्याचे साल काढून दुधी भोपळा आपल्याला बारीक किसून घ्यायचा आहे. तर यामध्ये आपण भरपूर भाज्या घालतोय, यामुळे हा नाश्ता अगदी चविष्ट आणि पौष्टिक सुद्धा होतो. याच कारणाने आपल्याला भाज्या ॲड करता येतात, मुलांना कळत सुद्धा नाही आणि त्यांच्या पोटात भाज्या सुद्धा जातात. दुधी भोपळा फक्त वापरण्याआधी थोडासा खाऊन बघायचा, कडू असेल तर तो दुधी भोपळा अजिबात वापरायचा नाही. मध्ये जाडबी असेल तर दुधी भोपळा फक्त कडेकडेने किसून घ्यायचा.
तर ज्या वाटीने आपण तांदूळ मोजला होता तर सारख्याच वाटीने इथे आपण 1 वाटी किसलेला दुधी भोपळा घेतलाय. याला बॅटरमध्ये व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. सोबतच चिरलेला कांदा आणि कोथिंबीरसुद्धा आपल्याला घालायची आहे. याचसोबत तुम्हाला अजून कुठल्या भाज्या घालायच्या असेल त्यासुद्धा तुम्ही घालू शकता, जसे की शिमला मिरची, गाजर असेल त्यासुद्धा तुम्ही बारीक चिरून यामध्ये घालू शकतात. छान असं मिक्स करून झालंय. याच पद्धतीची कन्सिस्टन्सी असावी. चुकून तुमच्याकडून थोडंसं पातळ झालं तर तुम्ही 1-2 चमचा यामध्ये रवा घाला आणि 5 मिनिटं बाजूला ठेवा, म्हणजे पाणी रवा शोषून घेईल आणि मिश्रण तुमचं व्यवस्थित दाटसर होईल. यामध्ये अर्धा लहान चमचा साखर घालायची. आता हा नाश्ता खाताना घशात अडकू नये, कोरडा लागू नये आणि गार झाल्यानंतरही मऊ राहावा म्हणून मस्त एक खमंग फोडणी यामध्ये घालायची. तर 1 चमचाभर तेल गरम केलंय, अर्धा लहान चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं चिरून घेतली आहे. ही मस्त खमंग फोडणी या नाश्त्याच्या मिश्रणामध्ये घालायची. याने याची चव तर छान लागते आणि मस्त मॉइस्टसुद्धा तयार होतो. कढीपत्ता असा बारीक चिरून घातला की तो खाल्ला जातो. मोठी मोठी पानं दिसली की आपण तो काढून ठेवतो. छान असं मिश्रण तयार झालंय. आता हा नाश्ता मस्त फ्लफी आणि जाळीदार व्हावा म्हणून पोहे खाण्याच्या चमचाने फक्त पाव चमचा खाण्याचा सोडा यामध्ये घालायचा आहे आणि व्यवस्थित एकजीव करायचा आहे. पण तुम्हाला सोडा घालायचा नसल्यास तुम्ही नाही घातला तरीही चालेल. असाही हा नाश्ता मस्त मऊ होतो. इतकंच आहे की खूप जास्त फुलणार नाही. सोडा घातला तर व्यवस्थित छान थोडासा फुलतो, नाही घातला तरीही चालतो. सोडा घालून मस्त एकजीव केला तर झटपट नाश्ता तयार करूया. तर इथे एक पॅन घेतलं, त्यामध्ये थोडंसं तेल घालायचं, व्यवस्थित पसरून घ्यायचं. हलकंसं गरम झालं की त्यामध्ये थोडेसे तिळीचे दाणे घालायचे, म्हणजे तीळ घालायचे आहे. गॅस मंद ठेवायचा. जे मिश्रण तयार केलं होतं त्यामधून फक्त 1.5 चमचा इतकं मिश्रण यामध्ये घालायचं आहे, जे आपली आमटी वगैरे वाढण्याची पळीचा चमचा असतो त्याने, आणि हलकंसं तिथेच पसरून घ्यायचं आहे. जास्त मिश्रण घालू नका, खूप जाड झालं तर आतपर्यंत व्यवस्थित शिजलं जाणार नाही. पॅन नसेल तर डोसा तवा घेतला तरीही चालेल किंवा लोखंडी खोलगट कढई घेतली ना तरीही चालेल. छान असं हलकंसं पसरून घेतलं. यावर झाकण ठेवून मंद आचेवर 3 ते 4 मिनिटं वाफ काढायची आहे किंवा वरतून कोरडं होईपर्यंत भाजून घ्यायचं. एक 4 ते 5 मिनिटं छान भाजून घेतलं. वरतून संपूर्ण कोरडं झालंय. गॅस कुठेही मोठा करायचा नाही, मंदच राहू द्यायचा, म्हणजे आतपर्यंत छान शिजलं जातं. आता आपल्याकडं पुऱ्या वगैरे तळण्याचा हा झारा असतो ना, त्याने याला उलथून घ्यायचं. सहज उलटलं जातं. आवाज तुम्ही ऐकू शकतात किती कुरकुरीत झालेला आहे. आता मंद आचेवरती खालच्या बाजूनेही मस्त खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचंय. इथे विहानसुद्धा आला होता, त्याला हा नाश्ता फार आवडतो, भूक लागली होती तर मागत होता. तर मस्त असा नाश्ता आपला भाजून घेतलेला आहे, अतिशय खमंग कुरकुरीत. काढून एखाद्या जाळीवर ठेवायचा, म्हणजे वाफ धरत नाही, असाच खमंग राहतो. आता उरलेले सुद्धा सगळे तयार करून घेते. आपण जितकं प्रमाण घेतलंय त्यामध्ये 2 जणांचा नाश्ता पोटभर होतो, म्हणजे आम्ही दोघांनी आणि विहाननी आमच्या तिघांचाही नाश्ता व्यवस्थित झाला होता. बऱ्याच वेळाला मी भरपूर भाज्या घालून विहानच्या डब्याला सुद्धा देते. गार झाल्यानंतरही मस्त मऊ राहतो आणि चवीलाही छान लागतो.
तर सगळे मी इथे तयार करून घेतलेले आहे. यासोबत मी गुजराती हंडवोची रेसिपी चॅनलवर दिली आहे, तीसुद्धा खूप पौष्टिक आहे, तुम्ही पाहू शकतात, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक आहे. मस्त इथे नाश्ता तयार करून घेतला. दही, हिरवी चटणी किंवा सॉससोबत सर्व करू शकतात. अतिशय मऊ लुसलुशीत, वरतून खुसखुशीत आहे, चवीला खूप छान लागतो. तुम्ही सुद्धा हा वेगळा नाश्ता नक्की ट्राय करून पहा. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि या रेसिपीज तुमचे नातेवाईक, मित्रपरिवारामध्ये सुद्धा शेअर करा. खाऊन बघूया, वरतून अतिशय खुसखुशीत मऊ आहे, चवीला खूप छान लागतो. ती खमंग फोडणीचा स्वाद आणि भाज्या मस्त लागतात. परत भेटते अशाच एक छानशा रेसिपीसोबत.